श्री क्षेत्र पंढरपूर इथं वारकरी भाविकांना मूलभूत पायाभूत सुविधा देण्यासाठी पंढरपूरचा सर्वांगीण विकासासाठी करण्यात येणाऱ्या आराखड्यात दर्शन रांग, मंदिर व परिसराचा विकास, घाट बांधकाम, आपत्ती व्यवस्थापन या सर्व बाबींचा विचार करून परिपूर्ण आराखडा सादर करावा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इथं दिले. Pandharpur विकास आराखडा संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव सुजाता सैनिक, नियोजन विभागाचे सचिव सौरभ विजय, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज उपस्थित होते. पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज आदी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. Pandharpur यात्रा कालावधीत गर्दीचं विकेंद्रीकरण करणं तसंच गर्दीचं व्यवस्थापन करणं अत्यंत जिकिरीचं होतं. याकरिता मंजूर विकास योजनेतील प्रदक्षिणा मार्गाकडून मंदिराकडे येणारे आणि प्रदक्षिणा मार्गाकडून नदीपात्राकडे जाणारे विकास योजनेतील रस्ते विकसित झाल्यास पोलीस विभागाला आणि प्रशासनाला एकरी मार्ग नियोजन, गर्दी विकेंद्रीकरण व व्यवस्थापन करणे शक्य होणार आहे. आराखड्यामध्ये समाविष्ट कामांबाबत एकसूत्रता व सुसंगतता असावी. तसंच तीर्थक्षेत्राला अनुषंगिक कामं गुणवत्तापूर्ण होण्यासाठी देशपातळीवरील वास्तुविशारद, पुरातत्वशास्त्रज्ञ, अभियंत्यांच्या कल्पना स्वीकारून कामं करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुणे प्रादेशिक कार्यालयामार्फत संकल्पना स्पर्धा घेण्यात आली. त्यात सहभागी झालेल्या सल्लागारांचे सादरीकरण विभागीय आयुक्तांच्या तांत्रिक सल्लागार समितीसमोर झाले. आज त्यातील 3 सल्लागारांनी या बैठकीत आराखड्याबाबत सादरीकरण केले. वाराणसी येथील काशी विश्वनाथ देवस्थानच्या धर्तीवर Pandharpur इथं येणाऱ्या भाविकांना आणि वारकऱ्यांना सुविधा देतानाच परिसराचा विकास करण्यासाठीचा आराखडा करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. त्यानुसार प्रस्तावित आराखडा अंतिम करताना वारकरी संप्रदाय, मंदिर समिती, नागरिक, पंढरपुरातील लोकप्रतिनिधी या सर्वांशी चर्चा करून आराखडा करावा, असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. जे निवासी, व्यापारी, दुकानदार बाधित होणार आहेत त्यांना योग्य मोबदला देणं व योग्य ते पुनर्वसनाबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा झाली.